Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे पाच वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे आणि आज शनी अमावस्या आहे. तर सर्वांना शनी अमावस्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर मी उठलेले आहे रोजच्या वेळेत, म्हणजे पाच वाजता उठलेले आहे. आणि आता अगोदर मी घरची साफसफाई करून घेते. काल डाळ बनलेले आहे, त्यामुळे खूप धूळ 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 अशी झालेली आहे. तर अगोदर पूर्ण घरात मी झाडू मारून घेते. सोफे वगैरे मी झटकून घेतलेले आहेत, पुसून पण घेतलेला आहे. म्हणजे तितकी काढाकाढी काही केलेली नाही, फक्त वरची वरची जशी साफसफाई म्हणतात ना तशी मी केलेली आहे. कारण मॉर्निंगला खूप सारे एक्स्ट्राचे कामं होऊन जातात आणि त्यामध्ये आता पूर्ण साफसफाई काही म्हणजे फक्त वरची वरची मी केलेली आहे, कारण ते जे जाळीचं धूळ उडून आलेलं खूप सारं उडलेलं आहे. तर एक दिवस सगळंच मला काढून क्लीन करायचं आहे. आणि तसं तर आज अमावस्या आहे, तर तितके म्हणजे म्हणतात की जाळी जळमट काही आज काढायचं नसतं, त्यामुळे मी फक्त वरची वरची साफसफाई केली आणि पूर्ण घरात मी झाडू मारून घेतलेली आहे. आणखीन कोणी उठलेलं नाही, दिनेश उठलेला आहे ना दिनेश पप्पा उठले. तुम्ही विचारत होता की बाबा कुठे झोपतात, तर इथं त्यांचे मित्र आहेत, तर कधी मित्राकडे जातात कधी घरी झोपत असतात. म्हणजे त्यांना करमत नाही घरी, हे मेन कारण आहे. टी व्ही पण पाहत नाहीत ते आणि फॅनची हवा पण त्यांना जमत नाही. म्हणजे अगोदरपासून खुल्या वातावरणामध्ये राहिलेले आहेत ते, म्हणजे शेताकडे वगैरे. तर इकडचं कसं फॅन आणि कूलर लावलं तर त्यांना ते वारं सहन होत नाही, त्यामुळे ते जास्त फॅनची हवा पण घेत नाहीत. आता उन्हाळा दिवस सगळे फॅन कूलर चालूच असतात सगळ्या रूममध्ये. तर कधी घरी झोपतात कधी बाहेर मित्राकडे जातात, त्यांच्या मनात आल्यासारखं आहे. म्हणजे जे अगोदरच्या आठवणी आहेत ना ते सगळं काढून देतात. त्यांच्या वयाचे जे मित्र आहेत त्यांच्याकडे ते जात असतात. तर आज नाही आहेत बाबा, तिकडेच गेलेले आहेत. तिकडे पूर्ण घरात झाडू मारून घेतलेले आहे, मॉप घेतलेला आहे आणि यामध्ये मी लिक्विड टाकलेलं आहे. लिक्विड पण संपलेलं आहे, सगळे डब्बा धुवून टाकलेला आहे, मी पाणी टाकलेलं आहे आणि ते मी घेतलेलं आहे. ते पोत्र पाण्यामध्ये बुडवून बुडवून मी छान प्रेस करून घेतलं आणि पुसून घेत आहे. म्हणजे तितकं व्यवस्थित चालत नाही, खराब झाले, त्याचं बटन तुटलेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी पाणी राहत आहे. तर अगोदर मी फॅन ऑन केलेले आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं हडकलं जाईल. तसं तर आता गरमी चालू आहे, जास्त वेळ पाणी राहतही नाही, तरी पण यावरती चाललं पावले उठले की मग तसे डाग पडतात, म्हणून मी फॅन ऑन केलेला आहे. तर इकडे मी अगोदर हॉलच पुसून घेतलेला आहे आणि बघू शकता इकडे सिंका माझ्या चालूच आहेत. म्हणजे मॉर्निंगला ना विनाकारणी सिंका येत असतात. झालेलं आहे हॉल पुसून. आणि आता इकडचे बेडरूम आणि इकडची जी रूम आहे, पांढरी जी व्हाईट कलरची फरशी आहे ना ती मी अगोदर पुसून घेते, नंतर किचन वगैरे हे सगळं नंतर पुसणार आहे. तर झालेलं आहे फरशी पुसून. आता राहिलेली अंगणाची साफसफाई आणि यांचं पण आवरून दिलेली चहा वगैरे घेतलेले आहेत आणि फुलाचा हार घेऊन जात आहेत. म्हणजे अगोदर हे जातात अंबाबाईच्या मंदिरला, तिथे पूजा वगैरे करून मग असे गॅरेजला जात असतात. तर ते हे फुलाचा हार वगैरे कालच आणून ठेवले, कारण इतक्या लवकर फुलाचे दुकान वगैरे उघडत नाहीत म्हणून कालच आणून ठेवलेला असतो हार. म्हणजे दररोज पूजन करत असतात देवीचं, तर संध्याकाळी येते वेळेस फुलाचा हार घेऊन येतात. तर हे गेलेले आहेत आता गॅरेजला आणि मी लागलेले माझ्या कामात. म्हणजे जसं मी म्हणलं अंगणाची साफसफाई राहिलेली होती आणि इकडं कवर खूप सारे जमलेले आहेत आणि हे कवर ना इकडं तिकडे टाकलं की परत उडून आपल्या दारासमोर येतात. म्हणून मी काय केलं, इकडे एक ड्रम ठेवलेला आहे, त्या ड्रममध्ये सगळे कवर जमा केलेले आहेत आणि आता इकडे मी पेटवून दिलेले सगळे, कारण असं तसं टाकलं की समोर हवेनं परत आपल्या दारासमोर येतात ते, म्हणून मी एक ड्रमच केलेला आहे यासाठी. तर इकडे सगळे पेटवून मी पेटवून दिले, म्हणजे पेपर काय कवर जे असतं एक्स्ट्राचं ते सगळं मी या ह्याच्यामध्ये आणून टाकलेलं होतं, सगळंच पेटवून दिलेलं आहे. आणि झाडून कचरा पण इकडे आणून टाकला, म्हणजे फक्त फुलाची पानं फुलं असाच कचरा असतो अंगणामध्ये असला, म्हणजे दुसरा कुठलाच कचरा नसतो, फक्त फुलं असतात मोगऱ्याची खूप सारी. कारण फुलाचं वेल जे मोगऱ्याचं वेल आहे ना खूप वरती गेलेले पोहोचत नाही फुलं आणि मॉर्निंगपर्यंत पूर्ण सर्वा होतो आणि तेच मला झाडायचं असतं मॉर्निंगला, फुलाचा सर्वा असतो इथं. तर सगळं मी झाडते, म्हणजे सगळे सुकून गेलेले आता हे फुलं. तर सगळं झाडून मी जमा केलेलं आहे, म्हणजे अंगणाची साफसफाई झाली, बाहेरची कामं झाली की मग परत आतमधल्या कामाला सुरुवात. आणि आज मला इडली बनवायची आहे, म्हणजे रात्रीच मी बेटर बनवून ठेवलेला आहे. तर इडली सांबर ताज्या narajagi chutney हे सगळं बनणार आहे. आणि आज थोडासा लेट झाला म्हणजे कामं करता करता, म्हणजे आज एक्स्ट्राची कामं म्हणजे फरशी वगैरे पुसणं हे ते मॉर्निंगला झालेलं आहे, त्यामध्येच थोडासा लेट मला झालेला होता. तर अंगणाची साफसफाई केली, आणखीन धुवून घ्यायचं राहिलेले पोर्स वगैरे झाडांना पाणी द्यायचं आहे. अगोदर मी किचनमध्ये आलेले आणि सांबार बनायला ठेवते, म्हणजे शिजत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. तर कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि कांदा टाकले, म्हणजे सगळ्या भाज्या मी चिरून घेतल्या. आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, जसं बिनीस आहे, शेवगा आहे, दुधी आहे, हे सगळं आपण टाकू शकता आवडीप्रमाणे. फक्त मी इकडं काय काय घेतलं तर दोडका होता माझ्याकडे, दोडका घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे. अगोदर कांदा मी परतून घेतला, हलकासा कच्चेपणा गेला की यामध्ये मी दोडका, मिरची हे सगळं टाकलेलं आहे. नंतर सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलं, परतून घेतलेलं आहे. नंतर मी टोमॅटो टाकलेले आहे, परतून घेतला. आता टाकले यामध्ये तुरीची डाळ, तिकडे मी अर्धी वाटी तुरीची डाळ धुवून टाकलेली आहे, छान मी परतून घेतलेला आहे. आणि पाणी आणि थोडीशी चिंच पण टाकायची आहे, म्हणजे सांबार कसं थोडंसं आंबट असेल तर छान लागतं. तर इकडे मी थोडीशी चिंच पण टाकलेली आहे. आणि आता टाकूया पाणी आणि कुकरचं टोपण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते, म्हणजे अंगणाची साफसफाई वगैरे आज राहिलेली आहे, कारण आतमधली साफसफाईला मी लागलेली होते आणि त्यामध्ये यांचं आवरून द्यायचं, म्हणजे मॉर्निंगला खूप तामझाम असते, सगळ्यांचं आवरून द्यायचं हे ते, आणि कामं पण एक्स्ट्राची लागतात. आणि सणावारा दिवशी तर त्या दिवशी तर सांगूच नका, रेग्युलर कामं तर असतात, एक्स्ट्राची खूप सारी होऊन जातात त्या दिवशी, असं असतं, त्यामुळेच थोडासा <laughs> लेट होतो. तर थोडीफार कामं आवरले, थोडीफार आवरत आहे. आणि इडलीचं बेटर बघू शकता छान फुललेलं आहे. तर एक वेळा मिक्स करून मी ठेवलेले, सांबार बनत ठेवलेला आहे आणि पूर्ण फरशी पुसून झालेले, मॉपमध्ये पाणी तसंच होतं. तर अगोदर मॉप मी धुवून घेते आणि आतमध्ये नेऊन ठेवते आणि मग रांगोळी वगैरे काढायची आहे, फुलं घेऊन यायचे आहेत. खूप सारी छोटी छोटी कामं होऊनच जातात आणि ते वेळेत करणं गरजेचं पण आहे. म्हणजे थोडासा लेट झाला तर रांगोळी काढण्यासाठी ठीक वाटणार नाही आणि फुलं पण नंतर राहत नाहीत. तर संग संग ही कामं आवरून घेते. तर मॉप धुवून झालेला आहे, तर अगोदर मी आतमध्ये नेऊन ठेवते, म्हणजे मॉर्निंगला मध्ये बाहेर मध्ये बाहेर किती येरझाऱ्या होतात त्याचा काही हिशोब नसतो.
<laughs> तर झालेलं आहे सगळं ठेवून. आता मी अगोदर रांगोळी काढून घेते आणि दिनेश जात आहे शनी मंदिरला, म्हणजे आज शनी अमावस्या आहे. तर कालच नारळ आणि मोहरीचं तेल हे सगळं आणून ठेवले, कारण आता थोड्या वेळ दिनेशला कॉलेजला जाण्याची टायमिंग होते, म्हणजे आठ वाजता तो जातो आणि आता टायमिंग सात वाजलेले आहेत मॉर्निंगचे. तर दिनेशची आंघोळ वगैरे झालेली आहे, नारळ पण सोलून घेतलेला आहे आणि मोहरीचं तेल आणलेलं आहे. परत दीपत म्हणजे तेल, वाती, धूप आणि प्रसादामध्ये फक्त साखरच मी दिलेली आहे, कारण आज रोट हे बनवलं जातं, म्हणजे आज नैवेद्य हेच असतो बजरंगबलीसाठी. तर ते नैवेद्य मी नंतर करणार आहे आणि मी पण आज शनी मंदिरला जाणार आहे. तर जाते वेळेस मी घेऊन जाईन. आता जे मी साखरच दिलेली फक्त दिनेशला, तर सगळं पूजेचं सामग्री घेतलेलं आहे आणि तेल, वाती हे सगळं म्हणजे घेत आहे दिनेश. म्हणलं तू सगळं घे आणि घेऊन जा, येईपर्यंत मी नाश्ता बनवून ठेवते. म्हणजे जसं आता सांबार बनवायचा आहे, ताज्या नारळाची चटणी आणि इडली हे सगळं बनवायचं आहे. तर दिनेश येईपर्यंत पटकन मी बनवते. आज थोडीशी घाईगडबड झाली. परत काल शुक्रवारची वैभव लक्ष्मीची पूजा मी मांडलेलं आहे, ती उत्तर पूजा पण आहे, तर ते नंतर होणार आहे. अगोदर मी ब्रेकफास्टची तयारी करते, म्हणजे आज आंघोळ वगैरे काही नाही, कारण लेट झाला, मी साफसफाईच्या कामात लागलेली होती. काल मी दारधूळ केली ना, खूप धूळ झाली होती घरभर, तर सगळं दार गेट सगळं मी पुसून घेतलेलं आहे, त्यामध्येच मला थोडासा लेट झालेला आहे. तर असं कधी कधी असं होतं ना, जसं आपण विचार करतो तसं होत नाही. ज्या दिवशी लेट होतो त्या दिवशी पटकन आपल्याला कामं आवरायची असतात. असं वाटतं की कोणी उपाशी जाऊ नये. एक वेळा सगळ्यांचं आवरून दिलं की मग निवांत आपण आपल्या कामाला फ्री, नाहीतर उपाशी गेले ना मॉर्निंगला घाई गडबडीत, मग दिवसभर मन लागत नाही. माझं मन तिकडेच लागून राहतं की दिनेश न जेवता गेला, दिनेश पप्पा नाश्ता नाही केले आणखी चालू असतं. तर जसं रेग्युलर त्यांचा नाश्ता वगैरे होतो ते रोजच्या वेळेस झाला की ठीक वाटतं, आपल्याला लेट झाला हरकत नाही, पण घरातनं कोणीही उपाशी जाऊ नये हा प्रयत्न मी करत असते. तर आता मी करत आहे इकडे चटणीची तयारी. तर हे ताजं नारळ आहे, म्हणजे हे गुरुवारी नारळ ओवाळलेलं होतं तेच नारळ आहे. तर नारळ मी इकडे नरवटी काढून घेतली आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे कटरनं. कटर खूप छान आहे, म्हणजे घाई गडबडीत पटकन होतं त्यावरती. आणि इकडे गॅसवरती पॅन ठेवला, त्यामध्ये मी बिलकुल थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि मुठभर शेंगदाणे आणि मुठभर डाळ मी छान तळून घेतलेला आहे. म्हणजे आपण भाजून घेतलं तरी पण चालतं, पण तळून घेतल्यानं ना खूप छान टेस्टी चटणी बनते. तर हे मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि ते थोडंसं गार होत राहील तोपर्यंत मी इकडे हिरव्या मिरच्या पण याच पॅनमध्ये भाजत ठेवले तीन चार आणि यामध्ये आता हिरवी मिरची ॲड केलेली आहे आणि आणि हे ताज्या नारळाचे तुकडे पण टाकून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर, आवडीप्रमाणे पुदिना पण टाकू शकता. पण पुदिना हे मागच्या साईडला थोडासा लेट झाला तर मी तिकडे गेलेली नाहीये. इकडे फक्त मी कोथिंबीर टाकली आणि दोन तीन पाकळ्या लसूण टाकलेले, आलं पण टाकू शकता आणि थोडीशी साखर टाकलेली आहे चुटकीभर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि अगोदर तर मी तसंच मिक्सरला वाटण केलं, नंतर मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे पाणी टाकून आपल्याला एकदम फाईन म्हणजे एकदम छान अशी पेस्टच बनवायची आहे, म्हणजे चटणी छान आळून येते. तर इकडे बघू शकता थोडं थोडंसं पाणी टाकून मी चटणी वाटण करून घेतलेले आहे. आणि आता बिलकुल थोडंसं पाणी म्हणजे अशी पातळसर चटणी मी बनवणार आणि छान तिखच बनवणार. यामध्ये जास्त पाणी मी टाकलेलं नव्हतं कारण मी सांबारही बनवत आहे.
आणि बिलकुल थोडंसं पाणी मिक्सरचं भांडं धुवून टाकलेलं आहे. आता ही चटणी बनलेलीच आहे, फक्त याला तडका द्यायचा आहे. म्हणजे मॉर्निंगला खूप टेन्शन असते की काय बनवायचं काय बनवायचं. तर मी कालच विचार करून ठेवलेला होता, कारण आज ना थोडंसं कामाचं तामझाम आहे, मला मला शनी मंदिरला पण जायचं आहे, तर थोडंसं लवकरची कामं मला आवरायची होती आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण मला करायचं आहे. त्यानंतर रोट करायचा आहे, रोजची देवपूजा देव वगैरे आज पितांबर लावून स्नान घालायचे आहे, तर थोडंसं तामझाम आहे. रेग्युलरची कामं ठीक आहेत, पण सणावारा दिवशी एक्स्ट्राचे असतातच. तिकडं डाळ बघू शकता तुम्ही, जी भाज्या वगैरे टाकल्या होत्या एकदम परफेक्ट शिजलेल्या आहेत. तर अगोदर मी पळीने छान घाटून घेतलेले आहे, यामध्ये कुठलेही मसाले मी टाकले नाहीत, अगोदरच मी सगळे मसाले टाकलेले होते यामध्ये. आता याला वेगळा तडका देण्याची आपल्याला काही गरज नाही, फक्त यामध्ये मी गरम पाणी टाकलेले आणि छान मिक्स केले, एकदम टेस्टी सांबार म्हणून तयार झालेला आहे. जसं धाबा स्टाईल तुम्ही म्हणत होता प्रत्येक वेळी तू धाबा स्टाईल असं धाबा स्टाईल का म्हणते, तू दररोज धाब्यातलं जेवण करते का? तर नाही ताई नो, जसं आपल्या घरी स्वयंपाक बनतो ना एकदम धाबा स्टाईल म्हणजे तसा टेस्ट येतो म्हणून मी म्हणत असते. दररोज मी धाब्याला जात नाही जेवण करायला, फक्त जे घरी बनतं ना ते एकदम धाब्यासारखंच बनतं ते मी सांगत असते. तर इकडे मी दिलेला आहे तडका, म्हणजे या चटणीला तडका दिलेला आहे. फक्त तडक्या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं सुक्या दोन तीन लाल मिरच्या टाकल्या, थोडीशी कढीपत्ता टाकला आणि हा तडका मी चटणीत ओतलेला आहे. एकदम छान आणि टेस्टी चटणी बनलेली आहे. जसं आता मी धाबा स्टाईलमध्ये आणि परत तुमची कमेंट येईल की ते तू आणखी धाबा स्टाईलमध्ये दररोज धाब्यात जेवण करते का, तुमचा आणखीन कमेंट येतं मला. तर इकडं चटणी बनलेली आहे, सांबार पण बनलेला आहे. आता बनवून घेऊया इडली. तर इडलीचं बेटर तर बनवून तयार झाले, छान फुललेले पण आहे. जसं बेटर परफेक्ट तर याची इडली बनवा, आपे बनवा, डोसे बनवा, परफेक्टच बनणार आहे. त्यामध्ये मी टाकलेले चवीपुरतं मीठ, म्हणजे जेव्हा मी बेटर बनवलं त्यावेळी फक्त थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला होता, मीठ वगैरे टाकलेलं नव्हतं. आता मी इथे टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि छान मिक्स करून घेऊया. आणि आता हे जे प्लेट आहे त्याला पूर्णपणे तेल लावून घेऊया आणि मग यामध्ये हे बेटर फिल करायचं आहे. आणि इकडे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे इडली पात्रामध्ये, म्हणजे पाण्याला उकळी पण येईल तोपर्यंत तोपर्यंत मी इकडं हे प्लेटाला तेल लावून हे बेटर यामध्ये टाकून घेते. तोपर्यंत दिनेश पण येईल, म्हणजे खूप घाई गडबड आहे या वेळेमध्ये, म्हणजे तितके व्हिडिओकडे लक्ष नव्हतं. मी एक वेळा कॅमेरा ऑन केला आणि ठेवला, नंतर लक्ष पण दिलेलं नव्हतं, कारण लेट खूप झालेला होता. आणि जसं आपण व्हिडिओ बनवत कुठली कामं करतो ना, आपण आपलं अर्ध लक्ष तिकडं असतं ना अर्ध इकडं असतं. तर मी तिकडं तितकं आज लक्ष दिलेलं नाही, काय व्हिडिओ बनत आहे काय बनत नाही तितकं मी लक्ष दिलेलंच नव्हतं. फक्त बनवायचं होतं मला कमी वेळात, कारण एकच होता डोक्यात विचार की दिनेश उपाशी जाईल, कारण थोडासा लेट झाला तर थांबत नाही. असू दे मम्मी, मी तिथं जेवण करतो, म्हणजे तिथं जेवण लवकर भेटत नाही, दुपारी भेटतं. त्यामुळे म्हणलं बाहेरचं खाणंही ठीक नाही आहे, जे घरी साधे सिंपल जेवण बनतं तेच छान असतं आपल्यासाठी, कारण आपण यामध्ये कुठले मसाले वगैरे <laughs> टाकत नाही ना, त्यामुळे बाहेरच्या जेवणामध्ये खूप सारं तेल मसाले हे ते असतात, त्यामुळे मुलांचे पोट पण खराब होतं. आणि ते नुसतं तसंच आहे, काहीही त्याला बाहेरचं जेवण सूट करत नाही, लगेच तब्येत बिघडते त्याची. तर इकडे मी इडली पात्रामध्ये सगळे प्लेट ठेवलेले आहेत आणि दहा ते बारा मिनिट मी हे ठेवलेला आहे. तर दहा ते बारा मिनिटांमध्ये इडली इकडे बनवून तयार झालेली. तर दिनेश पण आले तोपर्यंत आणि दिनेशला होती घाई गडबड आणि मी लागली होती दुसऱ्याच कामात. तर दिनेशला म्हणलं इकडे इडली तर बनलेली आहे, तर गॅस बंद कर आणि सगळे प्लेट काढून घे. तर हाताला एक रुमाल घेऊन हातानं काढलेला आहे. खूप पळत होतं, म्हणजे सवय नसते ना मुलांना, त्यांना जमतच नव्हतं त्याला. तरी पण म्हणलं आता लेट होत आहे तर करून इकडे जी इडली वगैरे आहेत काढून घे. तिकडे बघू शकता दिनेशने प्लेट सगळे खाली ठेवलेलं आहे. थोडंसं गार झालं, जास्त गारी होऊ दिलेला नाहीये, संग संगच काढत आहे गरम गरम. तरी पण प्लेटाला अजिबात चिटकले नाही. बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट ही इडली बनलेली आहे. म्हणजे जसं मी म्हणलं बेटर परफेक्ट आहे तर इडली पण परफेक्टच बनते. इकडं इडली सगळे दिनेशनं काढलेले, प्लेट सगळे मी बाजूला केले आणि एक इडली मी तुम्हाला जोडून दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता किती सॉफ्ट इडली बनलेली आहे, जसं की तोंडात टाकताच विरघळणारी. तर इडली तर बनलेली आता दिनेशला अगोदर मी पटकन इकडं इडली देते. म्हणजे मुलं सगळी करतात पण स्वतःला प्लेट लावून घ्यायचं कंटाळा खूप येतो त्यांना. म्हणत आहे मम्मी तूच वाढ, मी घेणार नाही. तर ठीक आहे म्हणलं. इकडे सांबर दिली, इडली दिलेली आहे आणि इकडे ताज्या चटणी पण दिलेली आहे. तर दिनेशचा नाश्ता होत आहे तोपर्यंत मी यांच्यासाठी ही टिफिन भरते. तर यांनाही idli sambar आणि ही जी चटणी म्हणजे ते देणार आहे. म्हणजे बाबांचं पण हेच होईल. आता मॉर्निंगला हेच नाश्ता देणार आहे आणि दुपारच्या वेळी सगळ्यांचं जेवण होईल, म्हणजे तेव्हा रोट वगैरे हे ते मला बनवायचंच आहे. तिकडे बाकीची इडली मी बनवून घेतलेली आहे.
हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे एकोणतीस मार्च आणि आज आहे शनी अमावस्या. तर सर्वांना शनी अमावस्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी शनी अमावस्या. तर सगळी माझी कामं आवरलेली आहेत आणि आंघोळ पण झालेली आहे, फक्त राहिलेली देवपूजा आणि उत्तरपूजा पण आहे. काल शुक्रवारचं वैभवलक्ष्मीचं पूजन मी मांडलेलं होतं, ते पण काढायचं आहे.
तर अगोदर मी वैभव लक्ष्मी मातेचं पूजन उतरवून घेते. तर अगोदर तर मी देवीला हळदी कुंकू वाहिलेलं आहे, मी पण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणत होता की ताई विभूती लावून घे, विभूती लावून घे, तर विभूती जास्त आमच्या घरी लावलं जात नाही. म्हणजे आमच्या घरी ना जास्तीत जास्त अष्टगंध किंवा गंधगोळी असं लावलं जातं. विभूती पण असते, म्हणजे जसं आता शिवरात्रीची पूजा वगैरे आहे त्या दिवशी मी विभूतीच घेते, पण दररोज देवाऱ्यावरती इकडे विभूती वगैरे नसते, फक्त अष्टगंध किंवा गंधगोळी आणि हळदी कुंकू हेच असतं, म्हणून मी हळदी कुंकू लावत असते. पण तुमचं पण बरोबर आहे, सगळ्यांचं आता थोडंसं वेगवेगळं असतं ना ताईंनो. तर इकडे मी हळदी कुंकू लावलेला आहे आणि आता पूजा मी उतरवत आहे. तर सगळी पूजेची सामग्री मी काढून ठेवत आहे. लक्ष्मीमातेचा फोटो मी वरच्या साईडला ठेवलेला आहे आणि जी ही आता पितळ तांब्याची भांडी आरतीच ताट आहे ते सगळं मी क्लीन करायला घेतलेलं आहे, कारण ठेवल्या ठेवल्या चिकट खूप होतं, ते तेल असतं ना त्यामध्ये, म्हणून संग संग क्लीन करून घेते. आणि जी ही पूजेची जागा होती स्वच्छ मी करून घेतलेली आहे, कारण आता तिथं पायधूळ वगैरे पडते त्यामुळे मी पुसून घेतलेले आहे. आणि आता रोजची देवपूजा करून घेऊया. थोडासा लेट मला झालेला आहे, शनी मंदिरला मला जायचं आहे त्यामुळे, आणि रोट पण करायचे आहेत आणि रोजचा स्वयंपाक पण करायचा आहे. सगळ्यांचा एक वेळच झालेला आहे त्यामुळे थोडंसं निश्चिंत आहे. तरी पण शनी मंदिराला जायला मला थोडासा लेट होणारच आहे, म्हणून मी थोडीशी घाई करून तिकडे देवपूजा केलेली आहे. देवांना त्यांना लावून घासून घासून स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं आणि इकडे देवपाट्यावर विराजमान करत आहे. फुलं पण घेऊन आलेली बघू शकता, खूप सारी लाल फुलं मला भेटलीत, कारण आज मॉर्निंगला लवकरच मी फुलं तोडून घेतलेली होती. थोडासा लेट झाला, फुलंच ठेवत नाही, सगळे घेऊन जातात.
तर आणि देवांना कलरफुल फुलं घातली ना खूप छान वाटतं. तर इकडे बघू शकता रोजची देवपूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केलेले आहे, धूप लावलेली आहे आणि खरंच खूप छान वाटते, म्हणून प्रसन्न आहे. जसं आतापर्यंत जितकी धावपळ मी केली ना ती सगळी मी विसरून गेली पूजा झाल्यानंतर, इतकं मन माझं प्रसन्न वाटत होतं. तर रोजची देवपूजा झालेली आहे. आता आलेली मी तुळशी पूजन करायला बाहेर. तर थोडासा लेट झालेला आहे, बघू शकता ऊन छान आलेलं आहे, असं वाटत आहे दुपार झालेली आहे, पण तितका लेटही झालेला नाही. आता टायमिंग सांगितलं तर आठ साडेआठ वाजले असतील मॉर्निंगचे. तर देवपूजा झालेली आहे. तर तुळशीला अगोदर मी पाणी घातलेलं आहे आणि तर महादेवाची पिंडी नंदी भगवान आहेत त्यांचे मी पूजन करून घेतलेलं आहे आणि फुलं वाहिलेले आहेत, खूप सारे फुलं आहेत, पण हवा खूप आहे ना, ते फुलं जसं मी वाहते ना सगळे उडून जातात. तरी पण पूजा केल्यानंतर छान वाटतं, म्हणजे संग संग छान वाटतं. थोड्या वेळानं तिथे एकही फुल राहत नाही, सगळे उडून जातात. धूप लागली, आता करूया उंबरा पूजा. तर अगोदर तर मी उंबरा धुवून घेतलेला आहे पाण्यानं. आपण हळदीचं लेपनही करू शकता, फक्त मी इकडे पाण्यानं धुवून घेतलेला आहे आणि हळदी कुंकू लावून मी पूजन करून घेतलेले फुलं वाहून घेऊ आणि उंबऱ्याचे दर्शन करून घेऊ. आणि पटकन मी आता रोट बनवण्याची तयारी करून घेते, म्हणजे पीठ मळून ठेवते थोडा वेळ, मग तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. कारण आता भांडे इतके झालेले आहेत ना, म्हणजे जसं इडली डोसा किंवा आपे असा नाश्ता बनतो ना त्यावेळी म्हणजे खूप सारे भांडे होतात. तर भांडे खूप झालेले आहेत आता. मग विचार केला की भांडे क्लीन करूया, पण त्या अगोदर मी इकडं रोट बनवण्यासाठी कणी मळून ठेवते. जोपर्यंत ते रेस्ट घेत राहील तोपर्यंत सगळे भांडे क्लीन करून घेते, मगच मी शनी मंदिरला जाणार आहे. कारण एक वेळा बाहेर गेलो आणि आल्यानंतर सगळी कामं ठेवलो आणि आल्यानंतर करायला मन होत नाही, कारण ते भांडे पण ठेवल्या ठेवले अडकून जातात. म्हणून भांडे क्लीन करूनच जाणार आहे. आणि मी एकटी जाणार नाही, शेजारीच्या ताई येत आहे, तर त्यांचाही दोन तीन वेळा फोन आला, कारण त्यांचा लवकर आवरलेलं, मला थोडासा लेट झालेला आहे आज. असो, आता इकडे मी रोटसाठी पीठ मळत आहे कशा पद्धतीने. तर दोन चम दोन चमचे नाही, दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे मैदा टाकू शकता किंवा स्किप केलं तरी पण चालतं, फक्त गव्हाचे पण खूप छान बनतात हे रोट. पण मी इकडं एक वाटी घेतलेला आहे मैदा आणि दोन्ही पीठ मी चाळून घेतलेले आहेत. आणि इकडं गूळ घेतलेला आहे. गूळ मी अगोदर फोडून घेतला, पण खूप सारे असे खडे खडे आहेत त्या गुळामध्ये. तर मी विचार केला की मिक्सरच्या भांड्यातनं काढायचं त्याला, म्हणजे मिक्सरमधनं एक वेळा फिरवून काढायचं, म्हणजे छान ते एकजीव होतं, छान मिक्स होतं, एकही गुळ खडा खडा असं राहणार नाही त्यामध्ये. आणि इकडे तोपर्यंत मी खोबरं पण खिसून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी साखर घेतली अगोदर, साखर मी इकडे वाटण करून घेते, म्हणजे साखर आणि गूळ दोन्ही टाकून मी रोट बनवत आहे, खूप छान टेस्टी बनतात. इकडे वाटीभर साखर मी छान वाटून टाकलेला आहे. नंतर जे गूळ घेतलेला होता, गूळ मी दोन वाटी तरी घेतलेला आहे, म्हणजे हे रोटला थोडेसे गोड झाले तरच छान लागतात. अगोदर आपल्याला वाटतं की खूप जास्त घेतलं, पण हे रोट थोडेसे गोड असले ना तरच छान लागतात. म्हणून इकडे दोन वाटी गूळ आणि एक वाटी मी साखर घेतलेली, दोन्ही वाटण करून टाकलेलं आहे. नंतर मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि चार ते पाच चमचे मी तूप टाकलेलं आहे, म्हणजे तुपाचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. आणि विलायची पावडर पण टाकायची आहे, पण विलायची पावडर माझ्याकडे संपलेली आहे. दोन दिवस झाले दिनेशला सांगत आहे पण तो आणत नाही आहे, <laughs> म्हणत आहे मग मी बाहेर गेल्यानं आठवणच राहत नाही मला. तर असू दे म्हणलं, आता मी बिना विलायचीच बनवलं, पण विलायची असली तर जरूर टाका, छान त्याचा फ्लेवर येतो यामध्ये.
तरी छान मी मिक्स करून घेतल्यानंतर मी यामध्ये दूध टाकून टाकून हे पीठ मळून घ्यायचं. म्हणजे पाणी पण टाकू शकता, पण दूध टाकल्यानं चव छान येते आणि छान सॉफ्ट पण होतात हे. तर दूध टाकून मी मळून घेतलेलं आहे. तर छान असं सॉफ्ट असंच मळून घ्यायचं आपल्याला, एकदम थिक पण मळायचं नाही आहे. तिकडे मळून मी थोडा वेळ ठेवलेला आहे आणि याला मी वरून थोडंसं तूप लावलेलं आहे आणि झाकून ठेवूया. आणि जोपर्यंत रेस्ट घेत आहे ते तोपर्यंत मी भांडे क्लीन करून घेते. खूप सारे भांडे झालेले आहेत. म्हणजे चटणी बनवली, <laughs> सांबर बनलेला आहे, त्याचे ते कुकर परत पॅन वगैरे आहे, ते मिक्सरचे भांडे खूप सारे झालेले आहे. परत मी जी पूजेची सामग्री घेतलेली आहे आरती ताट समय ते पण आहेत. तर सगळेच भांडे इकडे अगोदर मी क्लीन करून घेते, इडली पात्र वगैरे, आणि मगच इकडे मी रोट बनवायला सुरुवात करते. आणि रोट पूर्ण मी बनवणार नाही, फक्त मी नैवेद्यापुरतं बनवून घेणार आहे. गाईसाठी वगैरे नैवेद्य काढून ठेवते घरीच, गाय तर समोरच येते, आल्यानंतर देईन. पण जे बाकीचे रोट आहेत ते पूर्ण मी बनवणार नाही, कारण आता खूप लेट झालेलं आहे. म्हणजे मी त्या ताईंना सांगितलं होतं की आपण अकरा वाजता जाऊया, आता ऑलरेडी अकरा वाजलेलेच आहेत. म्हणजे या अशा धावपळीमध्ये ना वेळ कसा जातो कळत नाही. त्या ताईचा दोन वेळा फोन आला की ताई आवडलं की नाही, लवकर जाऊया, कारण नंतर ऊन पण होतं. खरंच खूप ऊन आहे आता, थोडंसं लवकर गेलं तरच ठीक आहे, नाहीतर इव्हनिंगच्या वेळेत गेलं तरी ठीक आहे. पण खूप गर्दी असते. आज शनी अमावस्या आहे, शनी मंदिरमध्ये खूप रेस्ट असतं, त्यामुळे म्हणलं की आता जाऊया. आणि प्रसाद पण म्हणजे खीर भात वरण हे सगळं बनलेलं आहे. तर दिनेश पप्पा म्हणत होते की खिरीसाठी काजू मनुके सगळं देव म्हणजे दिलेले आहे ते. तर मला थोडासा खीरचा प्रसाद पण घेऊन यायचा होता, म्हणून मला थोडंसं लवकर जायचं होतं, कारण थोडं लेट झाला की मग प्रसाद पण राहत नाही, म्हणून थोडंसं लवकरच आम्ही जात आहोत. तर इकडे मी रोट बनवून घेतली फक्त नैवेद्यापुरते, आणि बाकीचे जे आहे ना मी पीठ झाकून ठेवले, आल्यानंतर निवांत निवांत करेल. आणि इकडे नैवेद्य घेतलं आणि दिवा पण घेतला, म्हणजे मॉर्निंगला दिनेशने पण दीपक नेलेलं होतं शनी मंदिरला, मी पण घेतलेला आहे. म्हणजे दीपक लावून धूप लावून नैवेद्य दाखवूनच मी म्हणजे आज बजरंग बलीला रोट हाच नैवेद्य दाखवायचा असतो. तिकडे नैवेद्य घेतलं, दिवाबत्ती सगळं घेतलेलं आहे आणि जायला निघूया. तर त्या ताई पण रेडी झालेले आहेत आणि आम्ही दोघीजणी पायी पायीच आलेलो आहोत. म्हणजे आता यांना फोन लावेन तरी ताई होत्या माझ्यासोबत, म्हणून आम्ही पायी पायीच आलेलो आहोत. तर बघू शकता शनी मंदिरमध्ये किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. म्हणजे भक्तांची आज खूप गर्दी असते. शनी प्रत्येक शनिवारी पण अशीच भक्त म्हणजे असेच भक्तजन येत असतात, पाऊल ठेवायला जागा नसतं. आणि आज तर मग शनी अमावस्या आहे आणि असं म्हणत आहे की ही अमावस्या खूप वर्षाच्या नंतर आलेली आहे, म्हणजे पूर्ण अमावस्या आहे आज. जेव्हा येते छान किती अमावस्या येते, म्हणजे दोन दिवसाची येते, पण आज पूर्ण अमावस्या आहे. तर म्हणून ही शनी मंदिरमध्ये खूप गर्दी होती. आम्ही दर्शन वगैरे घेतलं, नैवेद्य दाखवला आणि थोडा वेळ बसलो, प्रसाद घेतला आणि मग घरी आलेलो आहोत. पण खीर मला भेटली नाही, फक्त मी वरण भात खाल्लेला आहे. तेही प्रसाद आम्ही लवकर गेलो होतो म्हणून भेटलेला आहे, कारण थोडासा लेट झाला की प्रसाद पण नंतर भेटत नाही. तर असं ताईंनो, तर यासोबत या व्हिडिओ एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.